नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त jalkot पंचायत समिती कार्यालय आणि तहसील कार्यालय यांच्या वतीनं दर्पण दिनानिमित्त पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. jalkot तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व दैनिकांच्या पत्रकारांचा यात समावेश होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गटविकास अधिकारी नरेंद्र मेडेवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून jalkot तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद पवार, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ jalkot तालुकाध्यक्ष माधव होनराव, प्रेस मीडिया तालुकाध्यक्ष राजेंद्र धुळशेटे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे jalkot तालुका अध्यक्ष ओमकार सोनटक्के, ज्येष्ठ पत्रकार विवेक पोतदार, एम जी मोमीन, प्रेस मीडियाचे अध्यक्ष अमोल कळसे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकारांना शाल, श्रीफळ, डायरी आणि लेखणी देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शिवशंकर काळे, आनंद धुळशेटे, प्राध्यापक डॉक्टर नामदेव राठोड, विवेक पोद्दार, माधव होनराव, महेश देशमुख, संगम डोंगरे, राम चोले, माधव केंद्रे करडे, अंबादास गणुचे, कैलास गोंड, विश्वनाथ काळे, कमलाकर वाघमारे यांच्यासह तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती jalkot कार्यालयातील नरेंद्र मेडेवार गट विकास अधिकारी आणि सहाय्यक प्रशासन अधिकारी सचिन काडवादे, विस्तार अधिकारी पंचायत निळकंठ पटवारी, विस्तार अधिकारी कृषी जयवंत कोणाले, आनंद शृंगारे, विस्तार अधिकारी सांख्यिकी आशिष यंगले, प्रशासन अधिकारी लक्ष्मण ढोबळे, नितीन मुस्कावाड, निखिल पांचाळ, राजश्री स्वामी, राजाराम अकुलवाड, शेख मैनोद्दीन, संभाजी केंद्रे, सोमेश्वर डंबाले, अरविंद पाटील, शांतवीर कासनाळे, दत्ता जायवार, सुनील तोडसम, महम्मद कोटगिरे, बालाजी कदम, गणेश सताळे, संजय घोरपडे, दत्ता वंदनवाड, शेख अबू आदी पत्रकार उपस्थित होते. तहसीलदार राजेंद्र लांडगे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नायब तहसीलदार संदीप पाटील, हंसराज जाधव, प्रमोद सूर्यवंशी, अतिक शेख, आकाश पठार, परशुराम जांतीने, महादेव पाटील, नागेश हरणे, कुंदन लोखंडे, लक्ष्मण अटकळे, बाळराजे बर्गे, प्रसाद पाटील, बाळू बाईनवाड, भावना भिडकर आदी उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार एम जी मोमीन यांच्यासह jalkot तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद पवार, ओमकार सोनटक्के, अमोल कळसे, राजेंद्र धुळशेटे, शिवशंकर काळे, रामचोले, प्राध्यापक डॉक्टर नामदेव राठोड, विवेक पोद्दार, महेश देशमुख, ओमकार टाले, आनंद धुळशेटे, रामचोले, माधव होनराव, माधव केंद्रे, अंबादास गणुचे यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.